बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडने महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दर्शवलेला आहे. राजाभाऊ वाजे यांना संभाजी ब्रिगेडकडून पाठिंबा मिळालेला आहे. आगामी लोकसभेसंदर्भात महत्त्वाची बातमी, नाशिक लोकसभेतून महत्त्वाची बातमी आहे. नाशिकमध्ये संभाजी ब्रिगेडचा मविआच्या उमेदवाराला पाठिंबा. राजाभाऊ वाजे यांना संभाजी ब्रिगेडकडनं पाठिंबा.
आपल्याला कुठंतरी लोकशाही वाचवण्याकरिता, संविधान वाचवण्याकरिता, आपल्याला राजाभाऊ वाजेंच्या मागे ताकदीनं उभं राहण्याकरिता संभाजी ब्रिगेड पूर्ण ताकदीनिशी शिवसेनेच्या उमेदवाराच्या, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या पूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे. आम्ही चौकसभा, त्याचबरोबर आठवडे बाजार, ज्या ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतात तिथं संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः जाऊन स्वतः 1 to 1 चर्चा करून तिथल्या स्थानिक लोकांशी चर्चा करून तिथं मतदान आपला विजय तर निश्चित झालेला आहे, पण लीडसाठी आम्ही सर्व आपल्याकडे प्रयत्न करणार आहोत.